नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. बाणेर येथील ज्युपिटर हॉस्पिटल समोर अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या दोघा परप्रांतीय तरुणांना अटक करून बाणेर पोलिसांनी तीन किलो चारशे ग्रॅम गांजा जप्त केलाय. रवी वर्मा, कौशलेंद्र वर्मा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस अंमलदार दत्ता संभाजी काळे यांनी बाणेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही कारवाई बावीस ऑगस्ट रोजी रात्री सव्वा वाजता बाणेरमधील ज्युपिटर हॉस्पिटलच्या समोर करण्यात आली आहे. बाणेर पोलीस ठाण्यातील पोलीस रात्री पेट्रोलिंग करत असताना बाणेरमधील एका सोसायटी समोर दोघे जण संशयास्पदरित्या थांबलेले आढळून आले. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे तीन किलो चारशे ग्रॅम गांजा मिळून आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक झरेकर तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.